रामराम शेतकरी मित्रांनो, येत्या काही दिवसामध्ये रब्बी हंगामाची सुरुवात होत आहे आणि रब्बी हंगाम म्हटला की संपूर्ण मराठवाड्यामध्ये हरभऱ्यासारखं अतिशय महत्त्वाचं पीक या हंगामामध्ये घेतलं जातं. मागील काही वर्षापासून हरभरा या पिकाखालील क्षेत्रामध्ये लक्षणीय अशी वाढ होत चाललेली आहे. परंतु उत्पादकतेचा जर विचार केला तर राज्याची उत्पादकता सध्या 1200 किलो प्रति हेक्टरी किंवा 5 क्विंटल प्रति एकरीपर्यंत स्थिर झाल्याचं चित्र आपल्याला पाहावयास मिळत आहे. एकीकडे प्रगत तंत्रज्ञानाच्या मदतीने शेतकरी 15 क्विंटल प्रति एकरीपर्यंत पोहोचलेला आहे, तर दुसरीकडे राज्यामध्ये या पिकाची जी उत्पादकता आहे ती 5 क्विंटल प्रति एकरीपर्यंत स्थिर झालेली आहे. याबरोबरच मागील काही वर्षापासून हरभरा या पिकामध्ये वाढत चाललेला जो मर रोग आहे, या रोगाच्या समस्येमुळे हरभरा उत्पादक शेतकऱ्यामधली चिंता जी आहे ती दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. या मर रोगामुळेच या पिकाची उत्पादकता सुद्धा कमी येत आहे आणि त्यामुळेच या व्हिडिओच्या माध्यमातून या पिकाची उत्पादकता वाढवण्याबरोबरच मर रोगावर आपल्याला कशा प्रकारे नियंत्रण मिळवता येईल या संबंधीची जी काही पंचसूत्री आहे, जी विद्यापीठाने विकसित केलेली आहे, या पंचसूत्री संबंधीची माहिती आज आपण घेणार आहोत. हरभरा उत्पादन वाढीच्या पंचसूत्रामध्ये पहिलं जे सूत्र आहे ते म्हणजे वाणांची निवड व बीज प्रक्रिया. या पिकासाठी जमिनीची व वाणांची निवड करत असताना एक काळजी घेतली पाहिजे. शक्यतो हलक्या जमिनीमध्ये हरभरा या पिकाची लागवड करू नये. या पिकाच्या लागवडीसाठी मध्यम ते भारी जमिनीची निवड करावी आणि वाणांची निवड करत असताना कोरडवाहू हरभरा लागवडीसाठी एकतर विजय किंवा दिग्विजय किंवा राजविजय या तीन जातीपैकी एका जातीची निवड करावी. या जातीमध्ये 100 दाण्यांचं जे वजन आहे ते 18 ते 22 ग्रॅम मिळत असल्यामुळे एका एकर क्षेत्राला आपण 25 किलो बियाणं या जातीचं वापरू शकतो. बागायतीमध्ये दोन प्रकार आहेत. यामधला पहिला प्रकार जो आहे तो देशी वाणांचा. देशी वाणामध्ये जाकी 9218 आहे, दिग्विजय आहे, PDKV Kanchan आहे, PDKV Kanak आहे, फुले विक्रम किंवा विश्वराज यापैकी एका जातीची निवड करून आपण बागायती हरभरा लागवडीसाठी निवड करावी. या सर्व देशी वाणामध्ये 100 दाण्यांचं जे वजन आहे ते 22 ते 26 ग्रॅम असं मिळतं आणि त्यामुळे बियाणं वापरत असताना एकरी 26 ते 30 किलो बियाणं प्रति एकरीसाठी आपण वापरावं. यानंतर बागायतीमध्ये दुसरा प्रकार जो आहे तो काबुली वाणांचा. काबुली वाणामध्ये जुनी जी जात होती PKV 2 या जातीचं जे काही बियाणं आहे ते प्रति एकरी 40 किलोप्रमाणे वापरावं. परंतु मागील काही वर्षामध्ये महात्मा फुले कृषी विद्यापीठाने विकसित केलेली फुले कृपा आणि पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाने विकसित केलेली PKV 4 हे अतिशय टपोरा दाणा असलेल्या दोन्हीही जाती आहेत. या दोन्हीही जातीमध्ये 100 दाण्यांचं वजन 57 ते 60 ग्रॅम भरतं आणि त्यामुळे एक एकर क्षेत्राला 50 किलो बियाणं आपण या दोन जातीसाठी वापरावं. अशा प्रकारे बागायतीमध्ये काबुली वाणामध्ये फुले कृपा किंवा PKV 4 या दोन जातीपैकी एका जातीची निवड करावी. बीज प्रक्रियेच्या बाबतीमध्ये जर बोलायचं झालं तर या पिकामध्ये जेवढे काही बुरशीजन्य रोग येतात हे सर्व बुरशीजन्य रोग बियाण्याद्वारे आणि जमिनीद्वारे या रोगांचा प्रसार होत असतो आणि त्यामुळे बियाण्याद्वारे प्रसार होणाऱ्या रोगांचा बंदोबस्त करण्यासाठी पेरणीपूर्वी रासायनिक बीज प्रक्रिया करणं अत्यंत आवश्यक आहे. मानवी जीवनामध्ये जसं लसीकरणाला महत्त्व प्राप्त झालेलं आहे तशाच प्रकारचं महत्त्व कृषी क्षेत्रामध्ये बीज प्रक्रियेला प्राप्त झालेलं आहे. या पिकामध्ये बीज प्रक्रिया करत असताना 2 ते 3 औषधाची शिफारस करण्यात आलेली आहे. या 2 ते 3 बुरशीनाशकापैकी एका बुरशीनाशकाची निवड करून पेरणीपूर्वी आपण बीज प्रक्रिया पूर्ण करावी. यामध्ये पहिलं जे बुरशीनाशक आहे ते म्हणजे थायरम अधिक कार्बॉक्झिन हे दोन्हीही घटक असलेलं औषध मार्केटमध्ये विटावॅक्स पॉवर या नावानं उपलब्ध आहे. 1 किलो बियाण्याला 3 ग्रॅम याप्रमाणे ही बीज प्रक्रिया पूर्ण करून घ्यावयाची आहे. किंवा दुसरं जे बुरशीनाशक आहे ते म्हणजे थायोफिनेट मिथाईल अधिक पायरॅक्लोस्ट्रोबिन जे मार्केटमध्ये झेलोरा नावानं उपलब्ध आहे.
या बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया करण्यासाठी 2 मिली प्रति किलो बियाणे या प्रमाणात ही बीज प्रक्रिया पूर्ण करावयाची आहे. या दोन्हीपैकी एकही बुरशीनाशक जर उपलब्ध नाही झालं तर तिसरं जे बुरशीनाशक आहे ते म्हणजे एव्हरगोल एक्सटेंड, याही बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया आपण करू शकतो. 1 मिली प्रति किलो बियाणे याप्रमाणे ही बीज प्रक्रिया पूर्ण करावी. या तिन्हीपैकी एका बुरशीनाशकाची निवड करून जर बीज प्रक्रिया पूर्ण केली तर बियाण्याद्वारे प्रसार होणारे जे बुरशीजन्य रोग आहेत, ज्यामध्ये मर रोग आहे, कॉलर रॉट आहे, करपा आहे, तांबेरा रोग आहे, या सर्व रोगांचा बंदोबस्त आपण पेरणीच्या वेळेसच करू शकणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आपण दुसऱ्या पंचसूत्राद्वारे लागवडीच्या पद्धतीमध्ये काही बदल करणार आहोत. यामध्ये पारंपरिक पद्धतीला बाजूला ठेवून बेड पद्धतीवर टोकन पद्धतीने हरभऱ्याची लागवड करण्याची जी पद्धत आहे ती स्वीकारणार आहोत. पारंपरिक पद्धतीमध्ये अनेक ठिकाणी पाणी साचत असल्यामुळे आणि हवा खेळती राहत नसल्यामुळे मर रोगाचा प्रादुर्भाव वाढत आहे. त्यासोबतच पिकांची वाढ अतिशय चांगल्या प्रकारे होत नसल्यामुळे घाट्यांची संख्यासुद्धा या पद्धतीमध्ये कमी मिळत आहे. परंतु बेड पद्धतीमध्ये हवा खेळती राहते, सोबतच सूर्यप्रकाश जास्तीत जास्त मिळवला जातो आणि त्यामुळे मर रोगाचा प्रादुर्भाव या पद्धतीमध्ये कमी आहे आणि घाट्यांची संख्यासुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे मिळत आहे. या पद्धतीमध्ये 4 फुटावर आपण सऱ्या पाडत असतो आणि 2 सऱ्यामधला जो बेड आहे त्या बेडवर 2 ओळी टोकन पद्धतीने लागवड करत असतो. 2 झाडामधलं अंतर जे आहे ते यामध्ये 4 इंच ते 6 इंचापर्यंत आपल्याला ठेवावयाचं आहे. अशा प्रकारे बेड पद्धतीचा अवलंब करून शेतकरी 15 क्विंटल ते 18 क्विंटल प्रति एकरीपर्यंत पोहोचत आहेत. ज्या ज्या ठिकाणी या पिकामध्ये क्रांती झालेली आहे किंवा यशोगाथा निर्माण झालेल्या आहेत त्या सर्व बेड पद्धतीवरच्याच आहेत आणि या बेड पद्धतीवर फुलेकृपा किंवा PKV 4 सारख्या वाणांची लागवड करूनच या यशोगाथा निर्माण होत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी या बेड पद्धतीचा अवलंब वाढवावा.
सोबतच काही शेतकरी ट्रॅक्टरनी पेरणी करत असताना 5 फण्याच्या पेरणी यंत्रामध्ये मधला फणा बंद करत आहेत, म्हणजेच 4 ओळीनंतर एक ओळ रिकामी सोडत आहेत. ही रिकामी ओळ सोडल्यामुळे हवा खेळती राहते, आपल्याला आंतरमशागत अतिशय चांगल्या प्रकारे करता येते. सोबतच सूर्यप्रकाश अतिशय चांगला मिळत असल्यामुळे मर रोगाच्या प्रादुर्भावाबरोबरच इतर रोगांचा प्रादुर्भावही या पद्धतीमध्ये कमी होत आहे. मित्रांनो, यानंतर तिसरं जे सूत्र आहे ते म्हणजे अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि तणांचं व्यवस्थापन. या दोन्ही बाबी एकमेकाशी निगडीत आहेत. जर आपण तणांचं योग्य वेळी नियंत्रण जर केलं तर या पिकामधली स्पर्धा कमी होऊन पिकांची वाढ अतिशय चांगल्या प्रकारे होत असते. तणांच्या नियंत्रणासाठी 20 दिवसानंतर पहिली व 30 ते 35 दिवसानंतर दुसरी कोळपणी करून घ्यावी. अन्नद्रव्य व्यवस्थापनाच्या बाबतीमध्ये बागायती हरभरा लागवडीमध्ये आपण 75 किलो DAP सोबत 25 किलो पोटॅश आणि दुय्यम अन्नद्रव्यामध्ये 1 बॅग सल्फरची प्रति एकरी पेरणीच्या वेळी द्यावयाची आहे. जर आपण 10-26-26 किंवा 12-32-16च्या माध्यमातून खतं द्यावयाची ठरवली तर दोन्हीपैकी एका खताची निवड करावी आणि या खताच्या 2 बॅग सोबत 1 बॅग सल्फरची प्रति एकरी देऊन रासायनिक खतांचं व्यवस्थापन करावं. मात्र कोरडवाहू हरभरा लागवडीमध्ये 20-20-0-13 एक बॅग किंवा DAPची 1 बॅग प्रति एकरी पेरणीच्या वेळेस द्यावयाची आहे. मात्र ज्या ठिकाणी आपण 12 क्विंटल प्रति एकरीपेक्षा जास्त उत्पन्न काढण्याचं टार्गेट ठेवलेलं आहे अशा ठिकाणी फवारणीच्या माध्यमातून सुद्धा काही खतं देण्याची आवश्यकता आहे. यामध्ये पहिली जी फवारणी द्यावयाची आहे ती म्हणजे 12-61-0ची द्यावयाची आहे. ही फवारणी आपण 30 ते 35 दिवसाच्या दरम्यान 50 ग्रॅम प्रति 10 लिटर पाणी याप्रमाणे देऊन घ्यावयाची आहे. आणि दुसरी जी फवारणी घ्यावयाची आहे ती 55 ते 60 दिवसाच्या दरम्यान म्हणजेच घाट्यामध्ये दाणा भरण्याच्या अवस्थेमध्ये ही फवारणी द्यावयाची आहे. यामध्ये 0-52-34 50 ग्रॅम प्रति 10 लिटर पाणी याप्रमाणे ही फवारणी देऊन घ्यावयाची आहे. मित्रांनो, जसं आपण सोयाबीन या पिकामध्ये युरिया खताचा वापर करत नाही आहेत, तसंच हरभरा या पिकामध्ये सुद्धा युरिया या खताचा वापर करू नये. या खताच्या वापरामुळे या पिकामधली काईक वाढ जास्त होत आहे आणि ज्यावेळेस काईक वाढ जास्त झाली त्यावेळेस फुलांची आणि घाट्यांची संख्या कमी लागते आणि उत्पन्नात घट येते. यानंतर चौथं जे सूत्र आहे ते पाणी व्यवस्थापनाच्या बाबतीमध्ये आहे. या पिकामध्ये अनेक दिवसापासून जो मर रोग वाढत आहे, ज्या ज्या ठिकाणी पाटपाण्याने पाणी दिलं जात आहे किंवा जास्तीचं पाणी दिलं जात आहे किंवा या पिकामध्ये पाणी जर साचत असेल तर मर रोगाचा आणि मानकूज, ज्याला आपण कॉलर रॉट म्हणतो, या दोन्ही रोगांचा प्रादुर्भाव अशा परिस्थितीमध्ये वाढत असतो आणि त्यामुळे या पिकामध्ये पाटपाण्याने पाणी न देता स्प्रिंकलर पद्धतीने किंवा ठिबक सिंचनाने पाणी द्यावं. ठिबक सिंचनाने पाणी दिल्यामुळे जर आम दुहून गेली तर दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी ही आम पुन्हा तयार होते. ही आम तयार होण्याची जी काही प्रक्रिया आहे ती निरंतर चालणारी प्रक्रिया आहे आणि त्यामुळे स्प्रिंकलर पद्धतीमध्ये पाणी दिल्यामुळे कोणत्याही प्रकारची उत्पन्नामध्ये घट येत नाही, उलटं आपलं उत्पन्न वाढण्यामध्ये मदत होणार आहे. जर आपण भारी जमिनीचा जर विचार केला तर भारी जमिनीमध्ये दोनच पाणी द्यावेत. यामध्ये पहिलं जे पाणी द्यावायचं आहे ते फुलोरा अवस्था चालू होण्याच्या अगोदर म्हणजे 30 ते 35 दिवसाच्या दरम्यान आपल्याला हे पहिलं पाणी स्प्रिंकलरच्या माध्यमातून द्यावायचं आहे. आणि दुसरं जे पाणी आपण देणार आहोत भारी जमिनीमध्ये ते म्हणजे घाट्यामध्ये ज्वारी एवढा किंवा बाजरी एवढा दाणा असताना, म्हणजेच घाट्यामध्ये दाणा भरण्याच्या अवस्थेमध्ये हे पाणी द्यावायचं आहे. साधारणतः 55 ते 60 दिवसाच्या दरम्यान हे पाणी आपण देऊन घ्यावं. मित्रांनो, हरभरा पिकाची पेरणी करत असताना जर जमिनीमध्ये चांगला ओलावा जर नसेल आणि आपल्याला 100% उगवण करून घ्यावायची असेल तर आपण जमीन ओलवून किंवा जमिनीला पाणी देऊन वापसा परिस्थिती आल्यानंतरच पेरणी जर केली तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला 100% उगवण मिळत असते. म्हणून शेतकरी बांधवांनी ज्या ज्या वेळेस आपण 12 क्विंटलपेक्षा जास्त टार्गेट ठेवतो त्या त्यावेळेस जमीन ओलवून जर पेरणी केली तर या ठिकाणी 100% जर्मिनेशनद्वारे उत्पन्न वाढीमध्ये आपल्याला मदत होणार आहे.
यानंतर आपण मध्यम जमिनीमध्ये जर हरभरा पिकाची लागवड असेल तर अशा जमिनीमध्ये 3 पाणी द्यावेत. पहिलं जे पाणी आहे ते 25 दिवसांनी, दुसरं जे पाणी आहे ते 50 दिवसांनी आणि तिसरं जे पाणी 65 ते 70 दिवसांनी आपण या मध्यम जमिनीमध्ये देऊन घ्यावं. मित्रांनो, आपण शेवटच्या सूत्राकडे वळत आहोत. शेवटच्या सूत्राद्वारे मर रोगाचं व्यवस्थापन या पिकामध्ये आपण कशा प्रकारे करणार आहोत या बाबतीमध्ये एक पंचसूत्री विकसित केलेली आहे. या पंचसूत्रामध्ये जे 5 मुद्दे आहेत त्यामधला पहिला जो मुद्दा आहे तो म्हणजे जर मागच्या वर्षी एखाद्या शेतामध्ये फार मोठ्या प्रमाणावर मर रोग आलेला असेल तर अशा ठिकाणी आपण पिकांची फेरपालट करणं अत्यंत आवश्यक आहे. पिकांच्या फेरपालटीमध्ये करडीसारखं पीक आहे, रबी ज्वारीसारखं पीक आहे, राजमासारखं पीक आहे. या पिकांची निवड करून आपण पिकांची फेरपालट करू शकतो. मित्रांनो, यावर्षी शेवटच्या टप्प्यामध्ये जास्तीचा पाऊस होत आहे आणि अशी परिस्थिती मर रोग आणि कॉलर रॉट या दोन्हीही रोगाच्या वाढीसाठी पोषक परिस्थिती निर्माण होत चाललेली आहे. त्यामुळे या वर्षीच्या रब्बी हंगामामध्ये मर रोगाच्या बाबतीमध्ये शेतकऱ्यांनी सतर्क राहणं अत्यंत आवश्यक आहे. दुसरा जो मुद्दा आहे मर रोगाच्या नियंत्रणाच्या बाबतीमध्ये तो म्हणजे बीज प्रक्रिया करूनच आपल्याला यावर्षी पेरणी करावयाची आहे. या रोगाचा प्रसार जो आहे तो बियाण्याद्वारे आणि जमिनीद्वारे होत असल्यामुळे पेरणीपूर्वी रासायनिक बीज प्रक्रिया करूनच जर पेरणी केली तर बियाण्याद्वारे प्रसार होणाऱ्या मर रोगाचा आणि कॉलरॉट या रोगांचा प्रादुर्भाव पेरणीच्या वेळेसच आपण नियंत्रणात ठेवू शकणार आहोत. यानंतर तिसरा जो मुद्दा आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. जमिनीद्वारे प्रसार होणाऱ्या मर रोगाचा आणि कॉलरॉट या दोन्हीही रोगांचा प्रसार जर आपल्याला थांबवायचा असेल तर यासाठी पेरणीच्या वेळेस ट्रायकोडर्मा किंवा वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाने विकसित केलेले बायोमिक्स 4 किलो प्रति एकरी याप्रमाणे पेरणीच्या अगोदर जमिनीमध्ये मिक्स करून घ्यावायचा आहे. या मर रोगाच्या संबंधी विविध विद्यापीठामध्ये जे संशोधन झालेलं आहे या संशोधनाद्वारे असे निष्कर्ष आलेले आहेत की मर रोग आणि कॉलरॉट या रोगावर जर प्रभावी कुठली उपाययोजना असेल तर ती ट्रायकोडर्मा या बुरशीचा वापर करून आपण मर रोग नियंत्रणात आणू शकणार आहोत.
त्यामुळे शेतकरी बांधवांना आवाहन असणार आहे की यावर्षी हरभरा या पिकाची पेरणी करत असताना पेरणीपूर्वी शेणखत किंवा गांडूळ खताच्या माध्यमातून 4 किलो ट्रायकोडर्मा किंवा 4 किलो बायोमिक्स मिक्स करून 1 एकर क्षेत्रामध्ये पेरणीपूर्वी मिक्स करून घ्यावे किंवा माती आड करून घ्यावे. यानंतर पुढचा जो मुद्दा आहे तो म्हणजे बियाण्यामध्ये बदल करावायचा आहे. जर आपण मागच्या काही वर्षापासून घरचं बियाणं वापरत असाल आणि या बियाण्याद्वारे मर रोग जर शेतामध्ये येत असेल तर आपण बियाण्यामध्ये बदल केला पाहिजे. मार्केटमधून विद्यापीठाची किंवा महाबीजची चांगली बॅग विकत घ्यावी किंवा काही नवीन जाती विकसित होत आहेत, जसे फुले विक्रम आहे, PDKV Kanchan आहे, PDKV Kanak आहे, फुले कृपा आहे, या जाती मर रोगाला प्रतिकारक्षम आहेत. जर आपण जातीमध्ये सुद्धा जर बदल केला तर मर रोगाचा प्रादुर्भाव आपण नियंत्रणात ठेवू शकणार आहोत. यानंतर पुढचा जो मुद्दा आहे तो म्हणजे पाणी व्यवस्थापनाच्या बाबतीमध्ये. ज्या ज्या ठिकाणी आपण पाटपाण्याने पाणी देतो किंवा जास्तीचं पाणी देतो त्या ठिकाणी मर रोगाचा प्रादुर्भाव वाढत आहे. आणि जर आपण स्प्रिंकलरच्या माध्यमातून किंवा ठिबकच्या माध्यमातून जेवढं लागतं तेवढंच पाणी जर या पिकाला दिलं तर मर रोग आपण नियंत्रणात ठेवू शकणार आहोत. आणि शेवटचा जो मुद्दा आहे या मर रोगाच्या नियंत्रणाच्या बाबतीमध्ये तो म्हणजे या पिकाची लागवड जर बेड पद्धतीवर केली तर बेड पद्धतीवर मर रोगाचा प्रादुर्भाव अतिशय कमी किंवा नाही आहे आणि त्यामुळे पुढील काळामध्ये बेड पद्धतीवर टोकन पद्धतीने जर हरभरा पिकाची लागवड जर केली तर या रोगाचा प्रादुर्भाव आपण पूर्णपणे नियंत्रणात ठेवू शकणार आहोत. यानंतर कीड व रोगांच्या बाबतीमध्ये 2 फवारण्याचं शेड्यूल या पिकामध्ये देण्यात आलेलं आहे. पहिली जी फवारणी या पिकामध्ये घ्यावयाची आहे ती म्हणजे 25 ते 30 दिवसाच्या दरम्यान घ्यावयाची आहे. यामध्ये इमामेक्टिन बेन्झोएट 4 ग्रॅम किंवा कोरॅजन 3 मिली आणि त्यासोबत साफ किंवा रोको 20 ग्रॅम प्रति 10 लिटर पाणी याप्रमाणे घेऊन ही फवारणी घ्यावयाची आहे. आणि दुसरी जी फवारणी या पिकामध्ये शिफारस केलेली आहे ती घाट्यामध्ये दाणे भरण्याच्या अवस्थेमध्ये किंवा 55 ते 60 दिवस झाल्यानंतर कीटकनाशकामध्ये टाकोमी 3 ग्रॅम किंवा कोरॅजन 3 मिली किंवा इमामेक्टिन बेन्झोएट 4 ग्रॅम या तिन्हीपैकी एका कीटकनाशकाची निवड करावी आणि बुरशीनाशकामध्ये टिल्ट 10 मिली प्रति 10 लिटर पाणी याप्रमाणे जर घेऊन फवारणी केली तर बुरशीजन्य रोगांचा सुद्धा प्रादुर्भाव या ठिकाणी आपण नियंत्रणात ठेवू शकतो. बुरशीजन्य रोगामध्ये करपा आहे, तांबेरा आहे, या रोगांचा प्रादुर्भाव नियंत्रणात ठेवण्यासाठी या फवारणीमध्ये बुरशीनाशकाचा अवलंब करणे आवश्यक झालेले आहे. अशा प्रकारे या 5 सूत्राच्या माध्यमातून जर व्यवस्थापन केलं तर निश्चित यावर्षी आपण हरभरा पिकामध्ये 15 क्विंटल प्रति एकरी अशी उत्पादकता मिळवू शकणार आहोत. शेवटी सर्व शेतकरी बांधवांना विनंती करेल की अशा प्रकारचे व्हिडिओ जर आपल्याला उपयोगी ठरत असेल तर या चॅनलला आपण सबस्क्राईब करावं आणि कायमस्वरूपी विद्यापीठाला जोडले जावेत या विनंतीसहित या ठिकाणी मी थांबतोय. धन्यवाद मित्रांनो.